हॅलो फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर ना आजचा दिवस तुम्हा सर्वांना खास जावो आणि तुमच्या मनातील इच्छा अपेक्षा पूर्ण होत हीच भगवंताचरणी प्रार्थना हो. आणि बाप्पांचं सुद्धा आगमन होतंय, तर बाप्पांच्या चरणी सुद्धा हीच प्रार्थना. तर ना आज आहे हरतालिका. हरतालिकेच्या सर्व माझ्या माता भगिनींना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि ना 2 दिवस झाले माझे व्हिडिओ येत नव्हते, त्याचं रिझन पण सांगते मी तुम्हाला. कारण ना मला एवढा त्रास म्हणजे मी काय सांगू शकत नाही, म्हणजे हे शब्दात तर सांगू शकत नाही, एवढा त्रास हे शोल्डरचा होत होता ना, खरंच खूप त्रास होत होता. त्यामुळे तुम्हाला काही किचनमध्ये सुद्धा दिसत असेल, खरंच खूप अस्ताव्यस्त झालेलं आहे. तर म्हटलं आता आणि आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 9:30 वाजलेले आहेत. तर म्हटलं स्वयंपाक जेवण झालेले आहेत, आता मिस्टर एकटेच राहिलेले आहेत जेवायचे. आणि हो, आईसुद्धा आलेली आहे, माझी तब्येत बरी नाही म्हणून मला बघण्यासाठी. तर आईसुद्धा आहे, बाहेर झोपलेली आहे. तर ते तुम्हाला आता आज तर काय नाही, पण उद्याच्या व्हिडिओमध्ये वगैरे बघायला मी दाखवते आईला, तसं तुम्हाला जसं म्हणजे जमल तसं तसं दाखवते, म्हणजे ती जशी कम्फर्टेबल असेल तसं तसं मी दाखवते तुम्हाला. तर चला आता मी ना आता थोडंसं म्हटलं ऑर्गनायझेशनचा एखादा तरी व्हिडिओ करून टाकावा म्हणून मग म्हटलं चला किचन ऑर्गनायझेशनचा, म्हणजे आता चला मी आता व्हिडिओला सुरुवात करते.
चला तर फ्रेंड, 2 दिवसानंतर झालेला आहे आपल्या व्हिडिओला कमबॅक. तर ना आता व्हिडिओला मी म्हटलं आता सायंकाळ झालेली आहे, तर सायंकाळच्या वेळीचा हा व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि म्हटलं सायंकाळी मी कशी आवरून ठेवते ते सुद्धा दाखवावं आणि किचनवरती मी काय काय गोष्टी ऑर्गनाईज करते ते सुद्धा दाखवाव्या. त्या तर तुम्हाला नेहमीच माहिती आहेत, पण तरीही म्हटलं चला आता 2 दिवसानंतर व्हिडिओ करते तर आपण किचनपासूनच सुरुवात करूया. हो, तर आता व्हिडिओची सुरुवात झालेली आहे आणि गॅसलासुद्धा मी आज पाण्याने धुवून घेत आहे खूप दिवसांनी. तर मला खरंच आज खूप चांगलं वाटतंय. तर म्हणजे कसं खूप दिवसांचा म्हणजे हा मला तर असं वाटतंय ना की खरंच मी आजारीच आहे असं, म्हणजे बरेच दिवस झालं हे आजार मी घेऊन होते, पण आता मला खूप जास्तच झालं होतं, त्यामुळे सहनशीलता माझी संपलीच होती. म्हणून मग मी असं ठरवलं की नाही आता आपण पटकन दवाखान्यात जाऊन यायचं. दवाखान्यातून जाऊन आले आणि इंजेक्शन वगैरे घेतलं. त्यानंतर मग खरंच तेव्हाच बरं वाटायला लागलं होतं इंजेक्शन घेतल्यावरच थोडंसं अर्ध्या पाऊण तासातच. तर ना मला आज माझा किचन बघून असं वाटत होतं की खरंच स्त्रियांशिवाय घराला घर पण नाही. तर ना आज आत्ता झालेले आहे सणासुदीचे दिवस, म्हणजे गौरी गणपती आलेले आहेत. तर प्रत्येक स्त्रियांनी आपली आपली काळजी घ्या, हेल्दी खा आणि हेल्दी राहा. हो, काम तर आता हे तर आपल्याला चुकणारच नाही आहे, पण स्वतःची काळजीसुद्धा घेणं तेवढंच गरजेचं आहे. तर चला आता व्हिडिओमध्ये मी आता हे माझं किचन वगैरे तर आवरून झालेलं आहे, गॅस वगैरे घासलेला आहे. म्हटलं गॅस खाली घ्यावा म्हणजे बर्नरमध्ये वगैरे पाणी जाणार नाही. तसं मी पाण्यानेच आज गॅसला दिवलेलं आहे, पण तरीही असा विचार केला की नाही, आता किचनवरचं मी सगळं किचन पूर्ण रिकामं केला होता आणि ह्या 2 दिवसामध्ये ना किचनकडे लक्ष म्हणजे सायली तसं करत होती, म्हणजे थोडं थोडं. सायलीला काय एवढं जमतं का, पण आणि तिला स्कूल पण होतं आणि त्यामुळे मग तिचं काय होत नव्हतं. आणि मलासुद्धा म्हणजे असं दिसत होतं डोळ्याला काम, पण असं म्हणजे करायची बिलकुलच इच्छा नव्हती, कारण माझ्या हाताला खूप असं म्हणजे स्केलिंग होती आणि एकदम पेन होतं खूपच असं शोल्डरमध्ये जॉईंट पेन म्हटल्यासारखं. तर इथे आता मी सगळं काही किचनचं वरचं सामान जे आहे ना बाजूला तुम्हाला दिसत असेल मी ठेवलेलं आहे. तर आता इथे माझं झालेलं आहे सगळं आवरून वगैरे. आणि त्यानंतर मग मी इथे सिंक घासायला घेतला, कारण म्हटलं सिंक घासल्याच्या नंतर मग थोडंसं नाही का म्हणजे हे होतं, छान वाटतं, म्हणजे सिंक घासलेला असला की एकदम क्लीन आणि एकदम छान वाटतं. आणि हो, सायंकाळच्या वेळी असंच म्हणजे घर क्लीन ठेवायचं असतं असं म्हणतात. किचन तर अगदी, आणि भांडे वगैरे पण खरकटे ठेवायचे नसतात असं म्हणतात ना, की सायंकाळच्या वेळी म्हणजे मी पण असं ऐकलेलं आहे, सायंकाळच्या वेळी दरिद्रा देवी असं काहीतरी येते वगैरे असं काहीतरी म्हणतात. हो, आणि ज्यांच्या घरामध्ये खरकटे भांडे वगैरे असतात त्यांच्या घरामध्ये जाते असं काहीतरी म्हणतात. तर मग त्यामुळे किचन क्लीन ठेवायचा म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते. तर असं मी ऐकलेलं आहे बरं का, ह्यातलं काय खरं काय खोटं ते तुम्ही मला सांगा. आणि आता इथे माझं किचन वगैरे आता पुसून वगैरे घेतला ओल्या कापडाने आणि त्यानंतर मग मी गॅस ठेवला वरती, खाली ठेवला होता ना मी गॅस थोड्या वेळासाठी, त्यामुळे मग आता लगेचच म्हटलं आता गॅस किचन कोरडा केलेला आहे, तर आपण गॅससुद्धा आता ओल्या कपड्याने आधी पुसून घेतला म्हणजे डागं वगैरे हे झालेले. आणि लगेचच त्यानंतर मग कोरड्या कपड्याने पुसून घेतलेला आहे. 2 दिवस माझ्या किचनकडे आणि माझ्या घराकडे माझं ना खरंच खूपच दुर्लक्ष झालं होतं. म्हणजे घरात असूनसुद्धा म्हणजे असं लक्ष देता येत नव्हतं किंवा काम करायची इच्छाच नव्हती असं मी तर म्हणेल. आणि आता इथे माझं झालेलं आहे. आता हे छोटं जे हे आहे ना सेल्फ, हा प्लास्टिकचाच आहे बरं का. हा मी खूप म्हणजे स्वस्तात घेतलेला होता आणि देवी बसतात ना तेव्हा मग तुकाई माता दर्शन तुम्हाला म्हणजे जे कोणी पुण्यामध्ये हडपसर भागामध्ये राहतात त्यांना तुकाई दर्शन माहिती असेल. तर तिथे ना खूप मोठी यात्रा भरते खरंच. आणि ज्या कोणी ताईंना माहिती नसेल त्यांच्यासाठी तर हे सांगते मी, खूप मोठी यात्रा भरते आणि तेव्हा तिथे खूप सारं म्हणजे हे असतं, बघण्यासारखं असतं. ते काय म्हणतात ते रात पाळणे देवीचे एकदम असं म्हणजे हे करतात. खरंच खूप चांगलं असतं तिथं आणि मी नेहमी दरवर्षी जात असते. तर आता इथे मी माझं हे केलेलं आहे, म्हटलं आता ते रॅक वगैरे पुसून घ्यावा. आणि हे मला तिथेच खूप स्वस्तात भेटलेला होता, ते सांगायचंच राहून गेलं. आणि त्यानंतर मग मी ह्या भरण्या वगैरे पुसून घेतलेल्या आहेत. म्हणजे मी बऱ्याच गोष्टी तिथून घेतल्या होत्या बरं का त्या यात्रेमधून. तर मी आता ना ह्या वर्षी जर का जमलं मला तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्नसुद्धा करते. आणि काय होतं ना की बाहेर एकतर आपल्याला अशी घरामध्ये शूट करायची सवय असते एकदम स्टेबल कॅमेरा ठेवून, आणि तिथे गेलं ना बाहेर कुठे गेलं की कॅमेरा वगैरे हलतो, मग ते आपल्याला पण तसं दाखवायला बरोबर नाही वाटत. म्हणजे एकदम हलजूल झालेली, म्हणजे कोणीतरी शूट करायला असलं ना की बरं पडतं मग बाहेर गेल्याच्यानंतर. तर तरीही मी ह्या वर्षी म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी खरंच ट्राय करेल बरं का. आणि हो, आता गणपती बाप्पांचं आगमन होत आहे उद्याच्याला, तर उद्यासाठी सुद्धा गणपती बाप्पाच्या आगमनासाठी सुद्धा तुम्हा सर्वांना खरोखर खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. आणि ना इथं म्हटलं थोडंसं ते रॅकवरती वेगळं एकटं एकटं असं वाटत होतं, म्हणून मग मी तिथं काय केलं की हे काय म्हणतात ते माझ्याकडं ते मनी प्लांट होतं, ते बॉटलमध्ये लावलेलं, ते तुम्हाला माहीतच आहे, बऱ्याच व्हिडिओमध्ये ते तुम्ही पाहिलेलं आहे. तर मग मी ते त्यावर ऑर्गनाईज केलं आणि आता माझं झालेलं आहे पूर्ण काही क्लीन करून. आणि आता मी हे इकडच्या वस्तू इकडे ठेवून घेते, कारण आणि हे आणले मी उद्यासाठी, म्हटलं मोदक वगैरे करावे, तर ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करेल. आणि हो, आणि म्हटलं आता एवढं क्लीन केलेलंच आहे, आता सगळ्या वस्तू जिथल्या तिथं ठेवलेल्या आहेत, तर म्हटलं आपण थोडासा फ्रीजवरती सुद्धा हात मारून घ्यावा, कारण फ्रीजवरती सुद्धा थोडीशी धूळ वगैरे झालेली आहे. हो, आणि मला हे कवरसुद्धा चेंज करायचं आहे, तर कुठलं म्हणजे कवर हे करू तर ते तुम्ही मला सजेस्ट करा. आणि ज्यांनी कोणी ऑनलाईन वगैरे घेतला असेल तर त्यांनीसुद्धा मला म्हणजे सांगा बरं का, कारण म्हणजे तेवढीच मलासुद्धा हेल्प होईल. आणि मला थोडंसं चांगलंच घ्यायचं आहे. आत्ताचं जे माझं कवर आहे त्याचा कलर आणि माझ्या फ्रीजचा कलर एकदम सेम टू सेम झालेला आहे आणि मॅच होत होतं, म्हणूनच खरं तर मी हे घेतलं होतं. पण मग नंतर मला वाटायला लागलं की नाही, थोडंसं वेगळं काहीतरी करायला पाहिजे होतं आपण, म्हणजे दोन्ही म्हणजे गोष्टी सेम सेमच झालेल्या आहेत. तर आता माझं किचन वगैरे आवरून झालेलं आहे. तर आता मी हे इथं दाखवत आहे तुम्हाला. खरंच मला ना खरं आज बरं वाटलं की माणसाला कसं असतं ना की दम निघत नाही, कधी माझं एकदाचं सुरू होईन आणि कधी मी माझ्या घराला एकदाचं माझ्या हाताने हे करेल.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सोबतच शेजारची घंटीही दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा केव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल. तर चला, bye bye and take care.